Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यातील 2012च्या प्रसिद्ध JM road साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपीची भर दिवसा गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. अस्लम शब्बीर जहागीरदार उर्फ बंटी जहागीरदार असे या आरोपीचं नाव आहे. एका नातेवाईकाच्या अंत्यविधीहून घरी परतत असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर बेछूट गोळीबार केलाय. ही घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या हत्येनंतर दोन्ही आरोपींनी स्वतःहून पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार बंटी जहागीरदार हा बुधवारी दुपारी आपल्या एका नातेवाईकाला श्रद्धांजली वाहण्यासाठी स्मशानभूमीत गेला होता. तेथून तो स्कूटरवरून घरी परतत असताना जर्मन हॉस्पिटलच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दोन अज्ञात दुचाकीस्वारांनी त्याला गाठले. हल्लेखोरांनी अत्यंत जवळून जहागीरदारवर 3 गोळ्या झाडल्या. यातील 2 गोळ्या त्याच्या छातीत आणि पोटात लागल्याने तो जागीच कोसळला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या जहागीरदारला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. गोळीबाराची ही थरारक घटना परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. या हत्येनंतर श्रीरामपूर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली होती. मात्र अटकेच्या भीतीने दोन्ही संशयित आरोपींनी रात्री उशिरा शिर्डी पोलिसांसमोर स्वतःहून आत्मसमर्पण केले. या हत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट नसले तरी जुन्या वैमनस्यातून हा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरम्यान 1 ऑगस्ट 2012 रोजी पुण्याच्या जंगली महाराज रस्त्यावर झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांनी संपूर्ण देश हादरला होता. या स्फोटातील संशयितांना शस्त्रे पुरवल्याच्या आरोपाखाली जानेवारी 2013 मध्ये दहशतवाद विरोधी पथकाने बंटी जहागीरदारला अटक केली होती. तो 2023 पासून जामिनावर बाहेर होता. त्याच्यावर 1997 पासून आतापर्यंत तब्बल 17 गंभीर गुन्हे दाखल आहेत. बंटी जहागीरदारचे कुटुंब स्थानिक राजकारणातही सक्रिय आहे. त्याची आई श्रीरामपूर नगर परिषदेची माजी सदस्य होती, तर त्याचे चुलत भाऊ रईस शेख जहागीरदार हे सध्या नगरसेवक म्हणून कार्यरत आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.